नमस्कार मंडळी, वर्धापन दिन दोन शिवसेनेचा, त्यामुळे एकमेकांवर टीका होणार, एकमेकांच्या उकाळ्या पकाळ्या काढल्या जाणार, हे स्वाभाविक आहे आणि तेच आपल्याला बघायला मिळालं. एक शिवसेना अजूनही माझा बाप चोरला, तुमच्या बापाचे फोटो वापरा आणि मतं मिळवून दाखवा यामध्येच अडकली. जेव्हापासून ही शिवसेना विभागली गेली तेव्हापासून सातत्याने हेच होतंय. तर दुसरी शिवसेना मात्र मिळालेल्या यशाचं गणित मांडत होती. कसं हिंदू आपल्याकडे आहेत ते सांगत होते आणि त्याचबरोबर उकाळ्या पाकाळ्या किंवा टोमणं मारणाऱ्या शिवसेनेला त्यांच्याच भाषेत उत्तर देत होते. आता हे दोन सिनॅरिओ याच्यामध्ये कुठेही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा संदर्भ तरी होता का? वर्धापन दिनी एकमेकांवर टीका करणं स्वाभाविक आहे. विशेषतः जी शिवसेना मूळ होती ती विभागली गेल्यानंतर एकमेकांनी एकमेकांची डोकी फोडणी फोडणं म्हणजे अर्थात हे शाब्दिक डोकं फोडणं म्हणेन मी, हे स्वाभाविक होतं. पण त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला ओढण्यात आलं. आता नेमकं हे का झालं? उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिव त्यांच्या शिवसेनेच्या वर्धापन दिनी मनसेचा उल्लेख बिनशर्ट पाठिंबा असं करून टाकलं. नाव न घेता त्यांनी बिनशर्ट पाठिंबा असं म्हटलं आणि त्यावरून खरं म्हणजे एकच गदारोळ झाला. खरं म्हणजे <clears throat> हे वाक्य टोमण्याचं वाक्य होतं आणि हा बिनशर्ट पाठिंबा हा नेमका काय हे उद्धव ठाकरे यांना देखील कळलं का, हा प्रश्न होता. कारण बिनशर्ट पाठिंबा म्हणताना नेमकं उद्धव ठाकरे यांना काय अपेक्षित होतं? कदाचित उद्धव ठाकरे हे नजीकच्या काळाचा इतिहास विसरतात, कारण याच मनसेने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरे यांना वरळीत बिनशर्ट पाठिंबा दिला होता. आता तो जो बिनशर्ट पाठिंबा होता त्यावेळेस उद्धव ठाकरे यांना हे कळलं नाही का की मनसेने शर्ट घातलेलं नाहीये, आणि त्याचा त्याची अवहेलना आता उद्धव ठाकरे बिनशर्ट पाठिंबा म्हणून करतात का?
गंमत आहे की नाही मित्रांनो? पण मला असं वाटतं, अगदी प्रामाणिकपणे वाटतं की उद्धव ठाकरे हे टोमणं म्हणून बोललेले नाहीयेत. हे वाक्य त्यांचं फार विचारपूर्वक आहे, कारण कदाचित त्यांना अशी भीती वाटत असेल की याच मनसेमुळे आपल्या अंगावरचा शर्ट तर निघून जाणार नाही. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये तशी परिस्थिती निर्माण झाली. अनेक मतदारसंघात, विशेषतः मुंबईत, मनसेने बिनशर्त पाठिंबा कोणाला दिला? महायुतीला दिला. आणि मनसेचे कार्यकर्ते अगदी मनाने किंवा मनसे लढले निवडणूक, अर्थात शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर किंवा भाजप सोबत लढले. आपला उमेदवार नाही मग कशाला जीवाचं रान करावं असं मनसेच्या कार्यकर्त्यांनी म्हटलं नाही किंवा मानलं नाही. राज ठाकरे यांचे आदेश आणि त्या आदेशावर ही मंडळी या लोकसभा निवडणुकीत कामाला लागली. त्यातही मोठा फॅक्टर जर तुम्ही बघितलात तर तो हिंदुत्ववादाचा फॅक्टर होता. एका बाजूला उद्धव ठाकरे यांनी मुस्लिम अनुनयाचं धोरण अवलंबलं आणि भर सभेत जिथे जम बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधव भगिनी आणि बहिणींनो, ते उद्धव ठाकरे विसरले. उद्धव ठाकरे यांच्या सभांमध्ये हिंदू हा शब्दच राहिला नाही. आणि ही गोष्ट महत्वाची होती. जो हिंदुत्ववादी कार्यकर्ता होता त्याला ते कळून चुकलं की आता आपली गरज उबाठा सेनेला नाहीये. तर दुसऱ्या बाजूला मनसेने ही देखील हे जाणून घेतलं की आता आपला हिंदुत्ववाद हाच उबाठा सेनेला नेस्तनाबूत करण्यासाठी महत्वपूर्ण ठरणार आहे. आणि त्या जोशात, त्या त्वेषात मंडळी मनसेचे कार्यकर्ते हे लोकसभा निवडणुकीला लढले लढले मित्रांनो, जी फॅक्ट आहे ती मांडलीच पाहिजे, ती मांडली पाहिजे. शिवसेने शिवसेनेबरोबर तसंच भाजप सोबत काम करताना त्यांच्या मनामध्ये एकच विचार होता की आता पुढे मनसेचा हिंदुत्ववाद हा रुजवायचा आहे, लोकांच्या मनात ठासवायचा आहे. आणि त्यात ही सगळी मंडळी शंभर टक्के यशस्वी ठरली.
हे विधान मी हवेत करत नाहीये, त्याची आकडेवारी आहे. मंडळी, दक्षिण मुंबई वरळी व मतदारसंघ फक्त सहा हजाराचा लीड उबाठा सेनेला, शिवडीमध्ये फक्त चौदा हजाराचा लीड. भाजपचे आमदार मंगलप्रभात लोढा असतील तिथे तर चाळीस पंचेचाळीस हजाराचा लीड यामिनी यादव यांना, कुलाबा मतदारसंघात त्यांना लीड. फक्त मुंबादेवी आणि भायखळा जो मुस्लिम बहुल विभाग आहे तेवढाच उबाठा सेनेकडे गेला आणि अरविंद सावंत विजयी झाले. क्लीन कट दिसतंय की इथे मुस्लिम मतांवर ते विजयी झाले, पण शिवसेनेचा जो पारंपरिक मतदार आहे, जो हिंदुत्ववादी मतदार आहे, जो मराठी मतदार आहे, तो मराठी मतदार हा उबाठा सेनेपासून लांब जायला त्याने सुरुवात केली, ते यातून दिसले. आणि हा उबाठा सेनेपासून लांब जाणारा मतदार उद्या मनसेकडे जाणार, कारण मनसे ही तितकीच रस्त्यावरची संघटना आहे कधी काळी जी शिवसेना होती. शिंदेची शिवसेना आणि मनसे हे या दोन संघटना, रस्त्यावरच्या संघटना हिंदू मतदाराला पर्याय देत्या झाल्या आणि त्याचीच भीती कदाचित उद्धव ठाकरे यांना वाटली असेल. मनसे फॅक्टर बद्दल आतापर्यंत कोणीही विचार करत नव्हतं. लोकसभा निवडणूक झाली आणि त्यानंतर इतके दिवस लोटलेले आहेत, पण मनसे फॅक्टर बद्दल कोणा कोणीही विचार करत नव्हतं. पण हा मनसे फॅक्टर होता आणि जे राजकारण करतात त्यांना हे परफेक्टली माहित होतं की येस, इथे मनसे फॅक्टर आहे. आणि तो मनसे फॅक्टर हा लोकसभा निवडणुकीत सक्रिय होता, त्या दिशेने मतदार वळलाय. आणि म्हणूनच मित्रांनो, गरज नसताना, काही गरज नव्हती, दोन सेनेंचा वर्धापन दिन होता, एकमेकांच्या उकाळ्या पाकाळ्या काढल्या असत्या, नो डाऊट, त्याच्यात काही मोठं नव्हतं, पण मनसेला का खेचण्यात आलं? कारण हे माहीत झालेलं होतं की या निवडणुकीत मनसे अशा स्थितीत होती की पुढे ते आपलं शर्ट निश्चित काढणार. आणि त्यामुळे मित्रांनो, अचानक नाही शब्द आला बिनशर्ट पाठिंब्याचा.
तो त्या अँगलने तो बाहेर आला आणि ते यश हे अर्थातच मनसेच्या कार्यकर्त्यांचं यश होतं आणि ते यश त्यांच्या विरोधकांना दिसत होत, भविष्यातले धोके समजत होते. असे टोमणे मारण्यापेक्षा नेमकं चुकलं काय, का आपला मतदार आपल्यापासून लांब जातोय याचा जर अभ्यास केला असता तर अधिक बरं झालं असतं. पण जागा मिळाल्यात, विजय मिळालाय, भले तो नैतिक असेल म्हटल्यावर अशा फॅक्टरकडे कोणी बघत नाही. पण म्हणून तो फॅक्टर नसतो असं नाही, तो फॅक्टर असतो आणि तो आता मनसेच्या रूपाने उभा राहतोय. हे मनसेच्या कार्यकर्त्यांसाठी आणि एकंदरीत मनसेच्या आगामी राजकीय घोडदौडीसाठी फार महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मंडळी, तूर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.